नमस्कार मित्रांनो, नाव माझं अलका Sakharam Bobade padegaonkar, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आज आम्ही माळसोन्ना या गावी आलेलो आहोत. तर वैष्णवी संदीप उबाळे या यांच्यासाठी आपण प्रोडक्ट देणार आहोत. तर यां त्या बाळाला ती आई आहे आमच्यासोबत. तर वैष्णवी हिला आपण प्रोडक्ट देत आहोत, तर त्यांची आई पण आहे. तर तिला नेमके काय काय प्रॉब्लेम आहेत ते त्या सांगतील आपल्याला. बोला.
ताप यायली, खोकला, सर्दी.
तर ताप कधीपासून आहे?
पंधरा दिवस झाले.
दहा बारा दिवस झाले.
तिला नेहमीच ताप येते का आताच आलेली आहे?
नेहमीच येते खोकला आणि ताप, सर्दी.
सर्दी.
तर बघा मित्रांनो, वैष्णवी जी आहे ती सतत आजारी पडत आहे. ताप येते अगोदर आणि त्यानंतर तिला खोकला सुरू होत आहे. तर त्यांचा दर महिन्याचा नाही नाही म्हटलं तर तीन चार हजार रुपये खर्च आहे. तर आपण यांना आठ दहा दिवसा म्हणजे एक महिन्यापूर्वी भेटलेला असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की तिला सतत खोकला येते आणि तिच्यासाठी आम्हाला प्रोडक्ट द्या काहीतरी. तर मग आता
ती आठ पंधरा दिवसाखाली तिला झटका आला होता. त्यानंतर आम्ही त्यांना आता भेटायला आलेलो आहोत आणि त्यांना हे आपण कवचप्राश आणि कफनील देत आहोत. आणि हे आपण त्यांना सहा डबे कवचप्राशचे घ्यायला सांगितलेले आहेत आणि खोकल्याचं औषध तीन सहा महिने घ्यायचं आहे. तर त्यानंतरचा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहेत त्यांना काय काय रिझल्ट आलेला आहे. तर तर मी अलका Sakharam Bobade padegaonkar आहे आणि मी D T C R वर काम
आणि S T C Miraj family यांच्या टीममधून आम्ही काम करत आहोत. तर मा ज्यांना कोणाला असे काही प्रॉब्लेम असतील, त्यांना जर प्रोडक्ट पाहिजे असतील तर त्यांच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर अकरा अठ्ठ्याण्णव अडुसष्ट. धन्यवाद.